नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव गणेश दुभाषे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. जिल्हा हिंगोली. मी इयत्ता सहावीमध्ये शिकतो. मी इयत्ता सहावीमध्ये शिकतो. सहावीमध्ये शिकतो. मी ग्रंथालयामधून एक पुस्तक आणलेलं आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे लायब्रेथ. या पुस्तकाचे लेखक आहेत वनिता पिंपळ खरे. खरे. या पुस्तकाची किंमत आहे फक्त 25 रुपये. तुम्हालाही जर पाहिजे असेल तर तुम्ही ही घेऊ शकता हे पुस्तक. या पुस्तकामध्ये खरंच खूप छान छान गोष्टी आहेत. त्यातीलच मी एक गोष्ट सांगतो. त्यातीलच मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला. मीना म्हणाली, अरे तू डॅडीच्या कपड्याला हात का लावलास? दुसऱ्या कपड्याला हात काहून नाही लावलास? डॅडीच्या कपड्याला हात लावलास. नेहा म्हणाली, अगं हो, तू तर डॅडीच्या फोटोला पण हात लावला. तुला डॅडी आता कलमा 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 खाशील, असं नेहा म्हणली. नेहा म्हणाली. नेहा खरंच खूप छान मुलगी होती. नेहा म्हणाली, चला आपण बाहेर खेळायला जाऊ. आपण घरात बसल्यापेक्षा बाहेर तरी खेळू, बाहेर तरी मज्जा मज्जा येईल, अशी नेहा बोलली. नेहाच्या मैत्रिणीही खूप हुशार होत्या शाळेमध्येही पण. लायब्रेथ रोहन म्हणाला, अरे लायब्रेथ, तू तर तुझ्या मावशीच्या गावाला गेला होता, तर आता तू आला आहेस तर आमच्यासोबतही खेळ. लायब्रेथ म्हणाला, मला तुमच्यासोबत खेळायला आवडेल, चला आपण खेळूया. नेहा म्हणाली, त्या लॅब्रेथला कशाला आपल्या डावामध्ये घेत आहोत? माझे डॅडी कलमा करतील. आपल्या स्कूलमधलेच विद्यार्थी येऊ शकतात, लॅब्रेथ येऊ शकत नाही. लॅब्रेथ येऊ शकत नाही. म्हणून लॅब्रेथ उदास होऊन गेला होता. लॅब्रेथचे मित्र म्हणाले, अरे हो, तू आमच्यासोबत खेळायला येऊ शकतोस. तू आमच्यासोबत खेळायला येऊ शकतोस. तसेच नेहा म्हणाली.
आपण फुटबॉल खेळूया, त्याच्यामध्ये खूप मजा येते, फुटबॉल खेळूया, नंतर आपण दुसरे खेळ खेळूया. नेहाची मैत्रीण दुसरी मैत्रीण म्हणाली, हो, आपण नेहाचंच ऐकूया. नेहाच्या मैत्रिणी खूप हुशार होत्या आणि लॅब्रेथ तिकडे उदास होता. लॅब्रेथला तिकडे करमत नव्हतं. लॅब्रेथचा मित्र रोहन त्याच्यापाशी गेला आणि त्याला म्हणाला, अरे लॅब्रेथ, अरे लॅब्रेथ, अरे लॅब्रेथ, नाराज कशाला होतोयस? आम्ही तुझ्यासोबत खेळतोय ना. असंच म्हणत रोहन आणि लॅब्रेथ निघून गेले. आणि नेहा म्हणाली, अरे रोहन, तू आमच्यासोबत खेळत होता आणि त्यांच्या तिथे कशाला गेला होतास? त्यांच्या तिथे कशाला गेला होतास? त्यांच्या तिकडे कशाला गेला होतास? तू तर आमच्यासोबत खेळत होता आणि आता तू त्या लायब्ररीसोबत का खेळतोय? आणि तो म्हणतो, तो उदास झाला होता, मी त्याच्याकडे गेलतो, तो माझा खरा मित्र आहे. असं बोलून माझी गोष्ट संपली. धन्यवाद.